नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Vidya Prabodhiniमध्ये. आपली ही geographyची स्टेट बोर्डची सिरीज सुरू आहे. याच्या आधी आपण NCERT ची सिरीज कंप्लीट केली होती, ज्याचं तुम्हाला लिंक जी आहे ती मिळून जाईल, ज्यामध्ये आपण जवळपास 20 पेक्षा जास्त काय केलं की जवळपास 30 पर्यंत आपण काय केलेत की NCERT चे व्हिडिओ बनवलेत. तुम्ही ते सगळे व्हिडिओ चेक करू शकता, ज्यामध्ये आपण डिटेलमध्ये काय केलेत की महत्वाच्या ज्या NCERT होत्या geographyच्या ते डिस्कस केल्या होत्या. त्याचबरोबर आपण सायन्सचे स्टेट बोर्डची सिरीज आपण केली होती, ज्यामध्ये पण आपण जवळपास 30 प्लस व्हिडिओ केलेत, ज्यामध्ये संपूर्ण 5वी पासून 10वी पर्यंतचे सायन्सचे स्टेट बोर्ड आपण डिस्कस केलेत. आणि आता आपण नवीन सिरीज सुरू केली, ज्यामध्ये आपण geography state board discuss करतोय, ज्यामध्ये 2 व्हिडिओ आपले झाले असतील, ज्यामध्ये सहावीचं जे बुक आहे ते आपण डिस्कस करून झाले. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय करतोय की जे सातवीचं बुक आहे सायन्सचं त्याला आपण सुरुवात करतोय, ठीक आहे ना. परत ते सगळा इन्स्ट्रक्शन सेम राहतील की व्हिडिओ व्यवस्थित बघण्यासाठी काय करा की थोडंसं पोर्ट्रेट मोडमध्ये बघा. व्हिडिओची क्वालिटी जर इम्प्रूव्ह केला तर काय होईल की आपण जे इथं गोष्टी लिहिल्या आहेत ते तुम्हाला स्पष्ट दिसतील आणि नोट्स जर तुम्ही लागल्यास तयार करून घेतल्या तुमच्या तुमच्या तर तुम्हाला नंतर पुन्हा स्टेट बोर्डच्या सेपरेट नोट्स काढण्याची गरज पडणार नाही, ठीक आहे ना. सो लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथं सातवीच्या आपण या व्हिडिओपासून सुरुवात करतोय. जो पहिला टॉपिक आहे त्या टॉपिकचं नाव आहे सॉरी पहिला टॉपिक आपण स्किप केला आणि तो टॉपिक आवश्यक नाहीये, आकाश वाचन वगैरे होतो आपल्याला, तो आपल्याला काही आवश्यक तसं फारसं नाहीये. सेकंड टॉपिक जो आहे तो आपला आहे सूर्य, चंद्र आणि पृथ्वी याच्याविषयीची काही फार महत्वाच्या गोष्टी आपण काय करतोय या व्हिडिओमध्ये डिस्कस करतोय. पहिलं बघा जे सब हेडिंग आहे त्याचं नाव आहे चंद्राच्या गती. त्याचा अर्थ काय बघा, पृथ्वीप्रमाणेच चंद्राला देखील अक्षीय व कक्षीय गती आहे. आता ह्या दोन्हीचा अर्थ समजून घ्या. काय म्हणले, पृथ्वीप्रमाणेच काय की चंद्राला देखील आपल्या काय आहेत की अक्षीय आणि कक्षीय गती आहेत. दोघांचा अर्थ माहिती असणं गरजेचं आहे, ठीक आहे ना. सो आपण आधी पृथ्वीला समजून घेऊ, मग आपण चंद्रावरती. सो आपली जी पृथ्वी आहे ते आपल्याला माहिती आहे, ती काय करते की स्वतःच्या भोवती फिरते, ठीक आहे. आणि स्वतःच्या भोवती फिरत असताना ती एका ऍक्सिसच्या भोवती फिरते, म्हणजे काय एका अक्षाच्या भोवती फिरते. अक्ष म्हणजे कळते नाही की आपण काय करतो, इमॅजिनरी लाईन ड्रॉ करतो पृथ्वीच्या बरोबर मधून, आणि त्या इमॅजिनरी लाईनच्या भोवती जसं की आपण समजूया की भोवरा घेतला आपण, समजा काय घेतला, भोवरा घेतला, तर भोवरा जो आहे तो बघतो आपण की आतमध्ये ठोकलेला जो खिळा आहे त्या खिळ्याच्या भोवती फिरतोय, म्हणजे खिळा हा जो आहे तो भोवऱ्याचा काय असणार आहे की ऍक्सिस असणार आहे, ठीक आहे ना. तसं सेम पृथ्वीचा काय की एक ऍक्सिस आहे, मग पृथ्वी जेव्हा स्वतःच्या ऍक्सिस भोवती फिरते त्याला काय म्हणतो आपण की त्याची अक्षीय गती म्हणू आपण. तशीच सेम पृथ्वीला काय एक कक्षीय गती देखील आहे. कक्षा म्हणजे कळते ना, आता इथं तुम्हाला दाखवलं असेल की इथं आपण दुसरं एक्झाम्पल घेऊ, समजा इथं सूर्य आहे, ठीक आहे. तो सूर्याच्या भोवती देखील काय होते की पृथ्वी फिरत असते, आणि सूर्याच्या भोवती फिरत असताना पृथ्वी एका ठराविक काय करते की कक्षेमध्ये फिरते, एका ऑर्बिटमध्ये फिरते, त्याला आपण काय म्हणतो त्याची तर कक्षीय गती म्हणतो आपण. सो तसेच सेम चंद्राला देखील तुमच्या काय असतील की असं सांगितलं आपल्याला की कक्षीय आणि अक्षीय गती असतील. म्हणजेच चंद्र जो आहे तो स्वतःभोवती एका ऍक्सिस मध्ये फिरणार, प्लस तो काय करेल की दाखवल्याप्रमाणे पृथ्वी भोवती देखील काय करतोय, तो एका कक्षेमध्ये फिरतोय. हा या स्टेटमेंटचा काय की अर्थ आहे. पुढे जाऊया आपण. चंद्र हा स्वतःभोवती फिरताना पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालत असतो, जे आपण आता डिस्कशन केलेलं आहे, ठीक आहे ना. तसेच पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते, त्यामुळे चंद्र सूर्याभोवती स्वतंत्र फिरत नसला तरी तोही सूर्याभोवती काय की अप्रत्यक्षपणे प्रदक्षिणा घालतो. आता ही कॉमन सेन्सचा पार्ट आहे. काय म्हणलो आपण की बघा, पृथ्वी आहे, चंद्र जो आहे तो काय करतो की पृथ्वीची प्रदक्षिणा घालतोय, पृथ्वीच्या भोवती फिरत राहतोय, ठीक आहे ना. आणि पृथ्वी जी आहे ती पृथ्वी स्वतः काय करते की सूर्याच्या भोवती फिरते, ठीक आहे ना. त्यामुळं जरी चंद्र प्रत्यक्षरित्या सूर्याच्या भोवती फिरत नसला तरी अप्रत्यक्षरित्या पृथ्वीच्या भोवती फिरत असताना तो काय करतोय की सूर्याच्या भोवती प्रदक्षिणा काय की कंप्लीट करतोय, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. चंद्राच्या परिभ्रमण व परिवलन गतीचा कालावधी सारखाच असतो. बघा, परिभ्रमण आणि परिवलन म्हणजे काय, स्वतःच्या भोवती फिरणं आणि पृथ्वीच्या भोवती फिरणं, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. हे दोन्ही कालावधी म्हणजे काय की सेमच आहेत. जसं आपण जर पृथ्वीचा विचार केला तर पृथ्वीचा जो परिभ्रमण कालावधी तुमचा असेल किंवा परिभ्रमण कालावधी तुमचा वेगळा आहे, म्हणजे 24 तास तिला स्वतःच्या भोवती फिरायला लागतात आणि 365 दिवस तिला सूर्याच्या भोवती फिरायला लागतात. त्यामुळे त्याचा काय की परिभ्रमण आणि परिभ्रमण कालावधी कसं आहे की वेगळा वेगळा आहे. पण तेच जर आपण चंद्राचं बघितलं तर चंद्राचा मात्र काय की परिभ्रमण आणि परिवलन कालावधी दोन्ही काय आहेत की सेमच आहेत. म्हणजे काय होईल की त्यामुळं जो कालावधी सेम असल्यामुळे बघतो आपण की काही गोष्टी आपल्याला पुढे बघायला मिळतील की चंद्राचा आपल्याला जो एकच भाग बघायला मिळतो तो एकच भाग दिसण्यामागचं कारण काय की चंद्राचा परिभ्रमण आणि परिवलन कालावधी काय की सेमच आहे. बरोबर का? इथं म्हणलं बघा, त्यामुळेच आपल्याला चंद्राची काय की एकच बाजू सतत दिसते. लक्षात घ्या, आपण जेव्हा पृथ्वीवरून जो चंद्र बघतोय त्या चंद्राची आपल्याला जी बाजू दिसते ना ती एकच बाजू आपण नेहमी बघतोय. चंद्राची जी अपोजिट साईड आहे, पुढची बाजू जी आहे ती आपण कधीही बघितली नाही. त्याचं कारण काय, कारण ज्या वेगानं तो काय करतोय की स्वतःभोवती फिरतोय त्याच वेगानं काय करतोय तो पृथ्वीभोवती फिरतोय. त्यामुळे पृथ्वीवरील लोकांना तुमच्या चंद्राची काय दिसते की नेहमी एकच बाजू दिसते, अपोजिट साईड त्यांना दिसत नाही, लक्षात ठेवा. पुढं पृथ्वीप्रमाणे चंद्राची परिभ्रमण कक्षा ही लंब वर्तुळाकार आहे, जे तुम्ही इथे इमेज बघू शकताय. आपल्याला हे पण माहिती आहे की पृथ्वी जी आहे ती सूर्याच्या भोवती कशी फिरते, लंब वर्तुळाकार, जी गोलाकार कक्षा नाही, कशी आहे ती लंब वर्तुळाकार कक्षा आहे. सेम त्याप्रमाणे बघतो आपण जो चंद्र आहे तो चंद्र देखील काय करतोय, पृथ्वीच्या भोवती लंब वर्तुळाकार कक्षेमध्ये तुम्हाला फिरताना दिसेल. हे देखील फॅक्ट लक्षात ठेवा. त्यामुळे चंद्र व पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालताना पृथ्वी व चंद्रामधील अंतर सर्वत्र सारखे नसते. जेव्हा तो पृथ्वी जास्त जवळ असतो त्या स्थितीस चंद्राची उपभूस्थिती म्हणतात. हा शब्द लक्षात ठेवा. आता आपण बोलल्याप्रमाणे की तुम्हाला आता हे वाचण्याची काही गरज नाही, तुम्ही ते इमेजवर बघू शकताय. ही इमेज आहे, इथं आपली पृथ्वी आहे, ठीक आहे. आता आपण बोललो की चंद्र जो आहे तो पृथ्वीभोवती काय करतोय की वर्तुळाकार कक्षेमध्ये न फिरता लंब वर्तुळाकार फिरतोय. आता लंब वर्तुळाचं वैशिष्ट्य आहे की त्यामध्ये काय बघतो आपण की अंतर जे आहे कशाचं, पृथ्वीपासून चंद्रापर्यंत, ते सगळ्या पॉईंट काय की सारखं असणार नाहीये. त्यांनी काय सांगितलं बघा, इथे दाखवलं आपल्याला की जेव्हा चंद्र आणि पृथ्वी या दोघांच्या मधलं अंतर सर्वात कमी असतं. म्हणजे किती आहे ते दिले बघा, 3,56,000 किलोमीटर. हे काय की तुमच्या दोघांच्या मधलं अंतर जे आहे ते सगळ्यात कमी आहे. हे सगळ्यात कमी अंतर ज्यावेळेस असेल त्या स्थितीला काय म्हणतो आपण, त्याला म्हणतो आपण उपभूस्थिती. काय म्हणतो आपण त्याला? उपभूस्थिती, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. आणि जेव्हा चंद्र आणि पृथ्वी यांच्यामधलं अंतर सगळ्यात जास्त असतं ते कुठलं आहे, ते अंतर आहे 4 लाख जवळपास 7,000 किलोमीटर. या स्थितीला काय म्हणतो आपण? अपभूस्थिती म्हणतो आपण. दोन्ही शब्द लक्षात ठेवा. उपभू म्हणजे काय? उपभू म्हणजे जेव्हा चंद्राचं पृथ्वीपासून अंतर काय की सगळ्यात कमी असेल, आणि अपभू म्हणजे काय, जेव्हा पृथ्वी आणि चंद्र यांच्यामध्ये अंतर काय असेल की कमीत कमी असेल, लक्षात ठेवा. सो दोन्ही पॉईंट काय आपल्यासाठी फॅक्च्युअल दृष्ट्या महत्वाचे आहेत, हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. चला पुढे जाऊया आपण. येस, इथं काय म्हणतात बघा आता, इथं म्हणलंय पृथ्वी, चंद्र, सूर्य आणि कोण, असं आपण काही गोष्ट दाखवतो तुमच्या. काय याच्यामध्ये बघा, इथं काय तुम्हाला आधी इमेज बघू आपण. इथं पृथ्वी आहे, ठीक आहे. त्यानंतर बघतो आपण की पृथ्वीच्या भोवती जो सूर्य सॉरी चंद्र जो आहे त्याची आपल्याला फिरण्याची दिशा दाखवली आणि त्या प्रत्येक पोझिशनला काहीतरी नाव दिलं बघा. इथं बघा तुम्ही, याला नाव आहे शुक्ल पक्ष, इथं आहे कृष्ण पक्ष, याला इथं आपण शुक्ल पक्षाला खाली अष्टमी म्हटलंय, याला पण अष्टमी म्हटलंय, इथं पौर्णिमा म्हटलंय, इथं काय म्हटलंय की अमावस्या म्हटलंय. सो थोडंसं जनरल नॉलेजचं पार्ट समजूया आपण. जेव्हा आपल्याला माहिती आहे की पृथ्वीवरून सूर्य जो आहे तो तुम्हाला पूर्ण गोलाकार दिसतो, तुम्ही दाखवलं, तुम्ही बघू शकता पृथ्वीवरून जेव्हा सूर्य तुम्हाला काय की पूर्ण गोलाकार दिसतो, त्या स्थितीला काय म्हणतो आपण की पौर्णिमा म्हणतो आपण. ज्यावेळेस तुम्हाला काय की सूर्य सॉरी चंद्र जो आहे तो पूर्ण दिसतोय, त्याच्याबरोबर अपोजिट अमावस्या म्हणजे काय, जेव्हा तुम्हाला पृथ्वीवरून चंद्र जो आहे तो अजिबात दिसत नाही त्या स्थितीला काय म्हणतो आपण की अमावस्या. बस इतकं फॅक्च्युअल नॉलेज तर आपल्याला काय की माहिती आहे. आता या दरम्यानच्या काळामध्ये ज्या गोष्टी घडतात त्याला आपण नाव दिलं बघा. इथून बघू शकताय की ज्यावेळेस पौर्णिमेपासून पुढे आपण जायला चालू करतोय त्यावेळेस तुम्हाला कळेल की हळूहळू काय झाले की चंद्राचा थोडा भाग जो आहे तो दिसायचा कमी होत चाललाय. तुम्ही म्हणाल की इथं थोडासा भाग कमी झाला, इथं अर्धा भाग दिसायला कमी झाला. आणि जेव्हा बघतो आपण की हा जो अर्धा भाग आहे दिसायला कमी तुमचा होतोय त्याला आपण काय म्हणलं इथं अष्टमी म्हटले, लक्षात ठेवा. कळते? पौर्णिमेपासून ज्यावेळेस तुमचा काय होतं की चंद्राचा अर्धा भाग दिसायचा कमी होतो त्याला म्हणतो आपण अष्टमी. आणि हा जो टोटल सगळा इरा आहे कुठला जो कालावधी आहे पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतचा, याला म्हणतो आपण कृष्ण पक्ष. आता कृष्ण साधारण बघतो आपण की कुठलाही जर रंग काळा रंग दाखवायचा असेल आपण त्याला काय करतो की कृष्ण हा शब्द वापरतो आपण. तर कृष्ण पक्ष म्हणजे काय ना की आता चंद्र जो आहे तो चंद्र पूर्ण जो होता तो आता हळूहळू कमी होत चालला आणि तो काय तुमचा पूर्णपणे आता दिसायचा बंद होईल, म्हणजे काळा होऊन जाईल, त्याला म्हणतो आपण कृष्ण पक्ष. आणि त्या बघतो की हळूहळू तुमचा काय की चंद्राचा आकार कमी होत गेला आणि अमावस्या जी असेल त्या अमावस्येबरोबर काय होतं की तुमचा जो चंद्र आहे तो पूर्ण दिसायचा बंद होईल. आता अमावस्येपासून पुढे बघतो आपण की पुन्हा काय होईल की काही दिवसानं जे चंद्र आहे तो थोडे दिसायला चालू होतोय, नंतर तो अर्धा दिसायला चालू होतोय. जेव्हा तो अर्धा दिसतोय त्याला काय म्हणतो आपण परत त्याला अष्टमी म्हणतोय आपण त्याला, ठीक आहे ना. फक्त ही काय ही कृष्ण पक्षातली अष्टमी, ही तुमची काय असेल की शुक्ल पक्षातली अष्टमी, ठीक आहे ना. शुक्ल पक्ष का म्हणलं कारण का इथून पुढे काय होईल तुमचा चंद्र जो आहे तो जास्त दिसायला चालू होईल. शुक्ल म्हणजे काय की प्रज्वलित तुमचा किंवा म्हणजे की प्रखर दिसणार तुमचा, ठीक आहे ना. सो हे फक्त टर्म्स लक्षात ठेवा. इकडे आपण तुमचं बघा, चंद्रावरून परावर्तित होणाऱ्या सूर्यप्रकाशामुळे आपल्याला काय की चंद्र दिसतो, लक्षात ठेवा. असं ऑब्व्हियसली लक्षात ठेवा की आपण जर बेसिक नॉलेज आहे की कोणताही ग्रह असेल किंवा उपग्रह असेल त्याला स्वतःचा प्रकाश असत नाही, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. फक्त जे तारे आहेत त्यांना काय की स्वतःचा प्रकाश आहे. मग आपण बघतो की दाखवलंय आपल्याला की हा जो चंद्र आहे त्या चंद्रा आपल्याला दिसण्यामागचं कारण काय, तर रिफ्लेक्शन ऑफ लाईट, प्रकाशाचं परावर्तन. कोणाचा प्रकाश, तर सूर्याचा प्रकाश, ठीक आहे ना. सूर्याचा प्रकाश चंद्रावरती पडणार, तो रिफ्लेक्ट होणार आणि तो आपल्यापर्यंत पोहोचणार आणि त्यातूनच आपल्याला चंद्र दिसतो, लक्षात ठेवा. हे आपल्याला इथे सांगितलं. पुढं चंद्र पृथ्वीभोवती फिरत असताना पौर्णिमेला सूर्याच्या विरुद्ध बाजूस असतो. आता हे थोडीशी खरं तर फार फार जनरल गोष्ट आहे, पण एक्झामला जर प्रश्न असेल किंवा स्टेटमेंट जर चुकून पडलं तर मला वाटते शक्यता फार कमी आहे की आपल्याला ते पटकन रिकॉल होईल. आता ही डायग्राम जर आपण प्रॉपर बघितली असेल तर आपल्याला ते कळतेच. तुम्ही बघाल की इथं सूर्य दाखवाय, सूर्यकिरण दाखवलं म्हणजे काय, तुम्ही डायग्राम बघा, ठीक आहे ना. याच्यामध्ये सूर्यकिरण असे दाखवले म्हणजे काय, इथं सूर्य असणार आहे, ठीक आहे ना. आणि आपण बघतो की इथं पृथ्वी आहे आणि इथं चंद्र आहे. तर लक्षात घ्या की जेव्हा तुम्हाला पौर्णिमा दिसते तेव्हा काय दिसते तुम्हाला, काय कळेल तुम्हाला की बरोबर चंद्र जो आहे तो काय की सूर्याच्या अपोजिट बाजूला आहे तुमच्या. जेव्हा बरोबर अमावस्या असते तेव्हा काय तुमच्या असेल की चंद्र आणि सूर्य तुमचे काय असतील की एकाच बाजूला असतील, फक्त लक्षात ठेवा. तर अमावस्येस पृथ्वी व सूर्य यांच्यामध्ये काय की तुमचा चंद्र असतो, हे फक्त काय की लक्षात ठेवा. बघा पौर्णिमेला काय असणार, पौर्णिमेला सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये काय असणार की पृथ्वी असणार, आणि अमावस्येला पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये कोण असणार की चंद्र असणार. हे फक्त काय की ऍक्च्युली लक्षात ठेवा. शुद्ध व वद्य अष्टमीच्या दिवशी चंद्र, पृथ्वी, सूर्य यांच्यामध्ये काय की 90 अंशाचा कोन असेल. बघा इथं तुमची ही काय की शुक्ल आणि तुमची वद्य काय की अष्टमी, यावेळेस काय असणार तर पृथ्वी इथं आहे, इथं चंद्र आहे आणि इथं सूर्य आहे, यांच्यामध्ये काय बघतो आपण की बरोबर 90 डिग्रीचा काय असणार आहे की कोन असणार आहे. हे सिंपल तुमचं आहे. पुढं त्यावेळी आपल्याला चंद्राचा प्रकाशित भागाचा अर्धाच भाग दिसतो, म्हणून आकाशात काय की चंद्र अर्धवत हे आपण बघलो तुमच्या की शुक्ल अष्टमी असेल किंवा वद्य अष्टमी तुमची असेल, यावेळेस बघतो आपण तुमच्या की चंद्राचा काय दिसतो आपल्याला की अर्धाच भाग दिसतो. त्याचं कारण काय की पृथ्वी, सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये असणारा कोन हा किती डिग्री तुमचा आहे, हा 90 डिग्रीचा कोन आहे. I guess तुमच्या मुद्दे काय की क्लिअर झाले असतील. आपण पुढे मूव्ह करूया, ठीक आहे ना. चला पुढे, चंद्राच्या परिभ्रमण व परिवलन गतीचा कालावधी सारखाच असतो, त्यामुळे आपल्याला चंद्राची एकच बाजू दिसते. हे आपण मगाशी पण बघितलं होतं की त्याचा दोघांचा म्हणजे स्वतःभोवती फिरण्याचा कालावधी आणि चंद्राच्या भोवती फिरण्याचा कालावधी काय की सेमच आहे. ही पण डायग्राम मगाशी आपण डिस्कस केली. आणि इथं काही ग्रहणाचे मुद्दे आहेत, हे खरं तर ग्रहणावरती पुढे असेल घेतलं असेल एक मिनिट. हा इथं काही मुद्दे आहेत तुमचे ग्रहणाचे. पुढे आता हा पण पॉईंट आहे, एकच मिनिट. चंद्रग्रहण इथं आहे, हा, इथं सूर्यग्रहण तुमचं दोन्ही आपण एकत्र बघू, तुमच्या चंद्रग्रहण तुमचं सूर्यग्रहण. आधी चंद्रग्रहण बघू आपण. आता ग्रहणाचे काही काही मुद्दे मागं तुमच्या स्लाइड आहे, इथं पण आहे तुमचे, हे पण डिस्कस करू आपण. इथं पण तुम्हाला दिसेल की खग्रास आणि खंडग्रास सूर्यग्रहण दाखवले. खाली तुम्हाला कंकणाकृती व खंडग्रास काही सूर्यग्रहण दाखवले. या इमेज पण बघू आपण, पण त्याच्या आधी बघतो आपण की इथं काही इमेज आहेत त्यांना आपण डिस्कस करू आपण, ठीक आहे ना. इथलं तुमच्या आधी चंद्रग्रहण डिस्कस करू. फार सिम्पल आहे, अवघड नाही, सिम्पल लक्षात ठेवतो, ठीक आहे ना. एकदा बघितलं की तुमचं कन्फर्म जाईल, परत तुम्हाला अभ्यास करायची गरज पडणार नाही दोन्ही ग्रहणांची, ठीक आहे ना. बघा, पहिलं चंद्रग्रहण लक्षात काय असणं गरजेचं की चंद्रग्रहणात तुमच्या काय की तिन्ही जे ऑब्जेक्ट्स आहेत म्हणजे सूर्य, चंद्र आणि पृथ्वी यांचे काय की सिच्युएशन काय असते. बघा तुम्ही इथे बघू शकताय की चंद्रग्रहणाच्या वेळेला सूर्य येत आहे, पृथ्वी येत आहे आणि इथं काय की चंद्र आहे. झालंय काय की सूर्याचा प्रकाश बघतो आपण की आलाय तो पृथ्वीवरती पडलाय आणि पृथ्वीची छाया कशावरती पडले तर चंद्रावरती पडले. आता पोझिशन लक्षात ठेवा, पोझिशन काय, सूर्य, पृथ्वी आणि चंद्र ही पोझिशन आहे. म्हणजेच मगाशी आपण पोझिशन बघितलं, लक्षात घ्या. ज्या वेळेस सूर्य हा काय असेल, हा बरोबर काय की पृथ्वीच्या अपोजिट असेल, बघा सॉरी सूर्याच्या अपोजिट तुमच्या असेल, ही स्थिती असते पौर्णिमेला तुमच्या, कधी असते स्थिती तुमच्या पौर्णिमेला असते तुमच्या, ठीक आहे ना. इथे पण तेच आहे बघा, सूर्य इकडे आहे आणि अपोजिट तुमचं काय की चंद्र आहे, कशाच्या, पृथ्वीच्या. आता इथे झालंय काय की पृथ्वीची तुमच्या छाया जी ती कोणावरती पडली तर ती चंद्रावरती पडली आणि त्यामुळे बघतो आपण की चंद्र पूर्णपणे झाकोळा गेलाय आणि या पोझिशनला काय म्हणतो आपण की चंद्रग्रहण. लक्षात घ्या, सूर्याचा प्रकाश पृथ्वीवरती, पृथ्वीची छाया चंद्रावरती, त्यामुळे काय की चंद्र पूर्णपणे झाकोळं जाणार, काय म्हणतो आपण की चंद्रग्रहण. खाली तेच म्हणलं बघा, अधिक्रमण काय म्हणले, अधिक्रमण किंवा ट्रान्झिट म्हणजे काय, पृथ्वी आणि सूर्य यांच्या रेषेत बुध किंवा शुक्र यापैकी नाही हे थोडंसं इथे येऊन जाईल, पण ठीक आहे चालते. काय इथं म्हणतोय आपण ते मुद्दे मिस झालेत म्हणते तुमचे. हा इथं येईल आपण, इथं सॉरी इथं सॉरी हा इथं काय होतं बघा, सूर्य, पृथ्वी, चंद्र हे अनुक्रमे एका सरळ रेषेत एका पातळीत आल्यास चंद्रग्रहण होते. बघा मुद्दा आपण ही जी डायग्राम बघितली आपण त्या डायग्रामचं काय किती एक्सप्लेन तुमचं काय झालं बघा, सूर्य, पृथ्वी आणि चंद्र हे काय की एका सरळ रेषेमध्ये आले तुमचे, एका पातळीमध्ये आले तुमचे, त्यामुळे काय झालं की चंद्रग्रहण झालं. वरती काय म्हणते बघा, चंद्रग्रहण हे नेहमी काय होते की पौर्णिमेलाच होतं, लक्षात ठेवा. हे पण फॅक्ट महत्वाचे. बघा काय झालं, सूर्य, पृथ्वी, चंद्र एका पातळीत आल्यामुळे काय होते की चंद्रग्रहण होते. आणि दुसरं महत्वाचं काय की चंद्रग्रहण हे नेहमी कधी होणार की पौर्णिमेलाच होणार. आपण मागाशी पाहिलं ही जी सिच्युएशन आहे की पृथ्वीमध्ये चंद्र एका बाजूला सूर्य एका बाजूला, ही स्थिती नेहमी तुमची कुठे असते, पौर्णिमेला असते तुमच्या. सो ते नेहमी पौर्णिमेला तुमचं. फक्त एक लक्षात ठेवा, प्रत्येक पौर्णिमेला चंद्रग्रहण होत नाही, कारण का फक्त एका रेषेत येऊन आवश्यक नाही, ते एका प्रतलात देखील असणं गरजेचं आहे, कळते ना. सो एका प्रतलात जर नसतील, जे की प्रत्येक पौर्णिमेला होत नाही, ते जेव्हा एका प्रतलात असतील ना तेव्हाच त्यांचं काय होऊ शकते की तुम्हाला चंद्रग्रहण दिसू शकते.
पुढे म्हणा, खग्रास चंद्रग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी 107 मिनिटे इतका असतो. हे फक्त फॅक्ट लक्षात ठेवा. आता हे ग्रहणाचे प्रकार जे आहेत ते पुढे पण तुमचे येतील, त्याला आपण डिटेल डिस्कस करू. तर हा पण लक्षात ठेवा की खग्रास, तुम्ही बघा इथं जे आहे ते खग्रास चंद्रग्रहण. खग्रास म्हणजे काय ना, जेव्हा चंद्राचा पूर्ण भाग झाकोळला गेलाय त्याला काय म्हणतो आपण की खग्रास चंद्रग्रहण. आणि दुसरा इथे म्हणजे खंडग्रास. खंडग्रास म्हणजे काय ना, चंद्राचा काही भाग जेव्हा झाकोळला जातो त्याला म्हणतो आपण काय की खंडग्रास चंद्रग्रहण. लक्षात ठेवा, ठीक आहे ना. सो खग्रास चंद्रग्रहण जर एका ठिकाणी लागला असेल, म्हणजे चंद्र पूर्णपणे झाकोळला गेलाय पृथ्वीमुळं, तर हे जास्तीत जास्त किती मिनिट राहू शकतं असं, तर जवळपास 107 मिनिटं अशा प्रकारे काय की ते राहू शकतो, लक्षात ठेवा. सो दोन फॅक्टर लक्षात ठेवा तुमचं. हे तुमचं काय की चंद्रग्रहण. मी परत रिपीट करतो, चंद्रग्रहण कधी होणार? जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र हा क्रम लक्षात ठेवा. जेव्हा एका सरळ रेषेमध्ये असतील तेव्हा तुमचं काय असेल की चंद्रग्रहण. दुसरं फॅक्ट, चंद्रग्रहण हे नेहमी काय असेल तुमच्या पौर्णिमेलाच होणार. तिसरं की चंद्रग्रहणामधला जो एक प्रकार आहे कुठला, खग्रास चंद्रग्रहण. हे खग्रास चंद्रग्रहण तुम्हाला काय की जास्तीत जास्त 107 मिनिटं बघायला मिळू शकतं. आणि जेव्हा चंद्राचा काहीच भाग झाकला जातो त्याला काय म्हणतो आपण की तर खंडग्रास चंद्रग्रहण म्हणतो आपण, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढं थोडक्यात आपण सूर्यग्रहण पण बघू आपण. मागे इमेज आहे सूर्यग्रहणाची, ते बघू आपण तुमच्या इथे काय झालं बघा, ही पण इमेज नीट बघून घ्या. इथं तुमची पृथ्वी आहे, इथं चंद्र आहे आणि इथं काय की सूर्य आहे. म्हणजे झालं काय, आता ही जी सिच्युएशन आहे ती अमावस्येची सिच्युएशन लक्षात ठेवा. म्हणजे ज्यावेळेस काय असेल की पृथ्वीच्या आणि सूर्याच्या मध्ये कोण कोण असेल की चंद्र असेल, त्या स्थितीला काय म्हणतो आपण की अमावस्या म्हणतो आपण. आणि ज्यावेळेस सूर्यग्रहण लागणार आहे तेव्हा देखील काय बोलतो आपण की सिच्युएशन हीच असते. काय म्हणजे सूर्याच्या आणि पृथ्वीमध्ये काय असेल की चंद्र असेल. आणि मग झाले काय की सूर्याचा प्रकाश आलाय तो चंद्रावरती पडलाय आणि चंद्रावरनं पडल्यामुळे होतं की पृथ्वीवरचा काही भाग असेल, फार नाही काही भाग असेल, ज्या भागामध्ये काय होईल की चंद्रमध्ये आडवा आल्यामुळं सूर्याच्या समोर त्यांना काही ठिपका दिसेल, ब्लॅक कलरचा डॉट तुमच्या इथे खाली दाखवलं बघा, की हे खंडग्रास काय की ग्रहण आहे किंवा काय की खग्रास ग्रहण आहे तुमचं, ठीक आहे ना. आता ऍक्च्युअल जर आपण बघितलं तर सूर्याचा आकार फार मोठा आहे, चंद्राचा आकार त्या तुलनेत काहीच नाही, पण दोघांच्या मध्ये असणारे जे डिस्टन्स आहे त्यामुळे बघतो आपण की इतक्या लहान आकाराचा चंद्र असून देखील तो काय करू शकतो की पूर्ण सूर्याला झाकू शकतो, त्याला म्हणतो आपण खग्रास तुमचं सूर्यग्रहण. कळते ना. बघा चंद्राचा आकार इतका छोटा असून देखील तो पूर्ण सूर्याला का झाकवतो, दोघांच्या मध्ये असणारा डिस्टन्स लक्षात ठेवा. फक्त पोझिशन लक्षात ठेवा, काय पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये कोण येते की चंद्र येते तुमचं, ठीक आहे ना. मग यांची नाव पण तेच आहेत, खंडग्रास सूर्यग्रहण म्हणजे काय, जेव्हा चंद्रामुळं सूर्याचा काहीच भाग झाकवलेला असतो त्याला म्हणतो आपण काय खंडग्रास सूर्यग्रहण. जेव्हा बघतो आपण की चंद्रामुळं सूर्याचा पूर्णच भाग म्हणजे पूर्ण ब्लॅकआउट, अगदी रात्री जसा अंधार पडतो तसा जर अंधार पडला तर काय म्हणतो आपण की खग्रास सूर्यग्रहण. आणि तिसरा एक प्रकार तुमचा तो म्हणजे की कंकणाकृती ग्रहण, जिथे काय होतं की चंद्रामुळं सूर्याचा बऱ्यापैकी भाग झाकला जातो, फक्त साईडला बघतो आपण की एकच तुमची काय की बांगडीसारखा भाग तुमच्या सूर्याचा शिल्लक राहतो, त्याला म्हणतो आपण, म्हणून त्याला कंकणाकृती म्हणजे काकणासारखा भाग तुमचा काय शिल्लक राहतो, त्याला म्हणतो आपण कंकणाकृती सूर्यग्रहण तुमचं. सो सूर्यग्रहणाचे तीन प्रकार आहेत. जसे आपण चंद्रग्रहणाचे तीन वैशिष्ट्य पाहिली तशी सेम काय करू आपण की सूर्यग्रहणाची वैशिष्ट्य बघू आपण. बघा, पहिलं आहे ते म्हणजे सूर्यग्रहण जे आहे ते नेहमी अमावस्येला होतं. आता आपण बोललो, हे लक्षात ठेवा, चंद्रग्रहण नेहमी पौर्णिमेला, सूर्यग्रहण नेहमी कुठे होणार की अमावस्येला, ठीक आहे ना. पण प्रत्येक अमावस्येला होत नाही. मुद्दा तोच आहे की फक्त सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये फक्त प्रत्येक चंद्र येऊन चालणार नाही, कारण का तो प्रत्येक अमावस्येला येतोयच तुमच्या. गरजेचं काय, तिन्ही एका पत्रात असणं गरजेचं आहे. जेव्हा तिघही एका पत्रात येते तेव्हा तुम्हाला मिळेल की सूर्यग्रहण जे आहे ते बघायला मिळेल तुमचं. पुढे बघा, सूर्य, चंद्र, पृथ्वी हे अनुक्रमे एका सरळ रेषेमध्ये येतात. बघा, सूर्य, चंद्र आणि पृथ्वी काय की एका सरळ रेषेमध्ये आल्यामुळे काय तुम्हाला हे सूर्यग्रहण बघायला मिळतं. पुढं खग्रास सूर्यग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी हा 7 मिनिटे 20 सेकंद, लक्षात ठेवा. खग्रास म्हणजे कळते ना, जेव्हा चंद्रामुळं पूर्णपणे सूर्य झाकोळला जातो त्याला म्हणतो आपण खग्रास सूर्यग्रहण. आणि याचा जास्तीत जास्त कालावधी किती असू शकतो तुमचा, तर फक्त 7 मिनिटं 20 सेकंद, त्यापेक्षा जास्त असणार नाही. सो ह्या काही कॉमन फॅक्ट तुमच्या दोन्हींच्या चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहणाच्या आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, ठीक आहे ना. आणि मग ग्रहणासंदर्भात दोन टर्म्स आहेत ते आपण बघू. तुमचं पहिली टर्म आहे ती म्हणजे अधिक्रमण किंवा ट्रान्झिट. इथे बघा, पृथ्वी आणि सूर्य यांच्या रेषेत बुध किंवा शुक्र यापैकी एखादा अंतर्ग्रह आला तर अधिक्रमण होते. अशा वेळी सूर्यबिंबावर एक काळा टिपका सरकताना दिसतो. ग्रहण व अधिक्रमण यात फारसा फरक नाही. अधिक्रमण हे एक प्रकारचं काय की सूर्यग्रहणच असतं. बघा लक्षात घ्या, काय झालं आता आपण बघितलं की सूर्यग्रहण कधी होतं, इथं आपण घेऊ तुमच्या. आता इथं समजा चंद्र जो आहे त्या चंद्राच्या ऐवजी एखादा अंतर्ग्रह आला. अंतर्ग्रह म्हणजे कोणता, आपल्याला माहिती आहे की पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये दोन ग्रह आहेत तुमचे, कोण कोण आहेत तर बुध आणि शुक्र. समजा हे देखील एका सरळ रेषेमध्ये आले कुठतरी, इथं कुठतरी, ठीक आहे ना. तर काय होतं की त्यांचं अंतर बऱ्यापैकी आपल्यापेक्षा जास्त आहे, त्यामुळं चंद्राप्रमाणे बघतो आपण की पूर्णपणे सूर्य झाकवला जात नाही. पण काय होतं की या बुधामुळे किंवा शुक्रामुळे चंद्रावर तुम्हाला एक बारीक टिपका दिसतो, ब्लॅक डॉट दिसतो. तो जो ब्लॅक डॉट दिसतो आणि हे प्रकारचं काही प्रकारचं सूर्यग्रहणच आहे. लक्षात ठेवा. चंद्रावरती सूर्यावरती कुठल्या प्रकारचा डाग दिसणं हे काही प्रकारचं ग्रहणच आहे. सो अशा प्रकारे बघतो की बुध किंवा शुक्र यांच्यामुळे बघतोय की सूर्यावरती जो काही डाग दिसतो त्याला काय म्हणतो आपण की अधिक्रमण किंवा ट्रान्झिट म्हणतो आपण, लक्षात ठेवा ना. पुढचं आहे पिधान किंवा ॲक्युलेशन. हे काय बघा, ही एक अवकाशीय घटना आहे. चंद्र एखाद्या ताऱ्यासमोरून किंवा ग्रहासमोरून जातो, अशा वेळी काही काळ ती खगोलीय वस्तू चंद्राच्या मागे लुप्त होते, त्याला काय म्हणतो आपण की पिधान म्हणतो. बघा हे परत लक्षात घ्या, काय झालं की जेव्हा चंद्र हा काय करेल एखाद्या ताऱ्यासमोरून किंवा एखाद्या ग्रहासमोरून जातो, अशा वेळी काय होतं की ती जी खगोलीय वस्तू आहे, म्हणजे एक्झाम्पल आपण समजा की पृथ्वी आहे, ठीक आहे, इथं समजा की शुक्र आहे. आता शुक्र जो आहे तो आपण आरामात बघू शकतो. तुम्ही जर आज पहाटेच्या वेळेला उठलात तर पहाटेच्या वेळेला तुम्हाला काय की शुक्र जो आहे तो तुम्हाला आकाशामध्ये आरामात बघायला मिळतो. तो समजा की यांच्या दोघांच्या मध्ये काय की चंद्र आला आणि चंद्रामुळे काय की तुमच्या ह्या शुक्राचा काही भाग जर झाकोळला गेला तर काय म्हणतो आपण की पिधान असं म्हणतो. नीट समजून घ्या, अधिक्रमण म्हणजे काय, जेव्हा इतर कुठलाही ग्रह, मग तो शुक्र असेल किंवा बुध असेल, याच्यामुळे सूर्याचा काही भाग जेव्हा झाकोळला जातो त्याला म्हणतो आपण काय की पिधान. पण जेव्हा चंद्रामुळे इतर कुठलाही तारा जवळचा किंवा इतर कुठलाही ग्रह याचा जर भाग झाकोळला गेला त्याला काय म्हणतो आपण की त्याला म्हणतो आपण पिधान. दोन्ही टर्म मध्ये कन्फ्युजन करायचं नाही. सो या गोष्टी फक्त आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, ओके, सफिशियंट आहे. तो या व्हिडिओमध्ये आपण इथे पण थांबतोय. उरलेला जो पार्ट होतो आपण काय करू नेक्स्ट व्हिडिओ आपण बघू तुमच्या. ठीक आहे ना. व्हिडिओ जर आवडत असतील तुम्हाला, तुम्हाला वाटतं की व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह आहे, तुम्हाला इथं काहीतरी माहिती मिळते, तर जरूर तुम्ही व्हिडिओ तुमच्या मित्रांच्या शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करत चला. तुमच्या जे चॅनल आहे आपलं चॅनल काय करा की सबस्क्राईब करा. Thank you very much मित्रांनो.